तर नमस्कार मैत्रिणींनो, कशा सगळे? मस्त मजेत आहे का? जयशंकर. तर आज आहे आमच्या खुशीचा बड्डे. तर खुशी थांब, मी देते मी देते की. खुशी happy birthday.
Happy birthday Khusha.
हा thank you म्हणा.
Thank you. Happy birthday Khusha.
Thank.
Thank you.
तर आमच्या खुशीचा बड्डे आहे. अयो काय आहे? काटा आहे काय? आता ही फुल लावायची इथं डोसक्यात. हा आहे का? आमच्या खुशीला किती केस आहे ती?
केसच नाही ती, केसच नाही ती.
आमच्या खुशाला किती केस आहे ती दिसते ती का तुम्हाला?
टकलाय टकलं.
हा दिसते ती का?
टकलाय तर.
ए नाही, टकलं बिकलं काय नाही आमचं खुशा. खुशा केस आहे ती का?
त्याला पोरग केलंय टकलाय म्हणून.
इकडे बघ, इकडे बघ. ए टकल्या, ए टकल्या. ए चला आम्ही गावात चाललो. चला बाबा, चला बाबा, चला.
चला चला चला.
खुशाला न्यायचं ना, खुशाला न्यायचं ना, खुशाला न्यायचं ना, खुशाला न्यायचं नाही.
नाही नाही नाही.
तर चला आमच्या खुशाला बड्डे विश कोण करतंय? कोण करतंय खुशाला बड्डे विश?
दादा
ए दादा का बड्डे विश का करत नाही आमच्या खुशाला? काय लागा नो. ए बड्डे विश करा र.
आम्ही केलंय सकाळी.
ए करा र, ए करा र, ए करा र, ए करा र लेकराला माझ्या.
हॅपी बर्थडे खुशा.
मी पण मी पण.
गिफ्ट पार्टी.
ए नाही, हा इकडं
इकडे इकडे इकडे.
Thank you.
Happy birthday Khusha.
Thank you.
Party माझ्याकडं नाही,
इकडे इकडे.
माझ्याकडं नाही पार्टी.
आज पार्टी आत्याकडनं आहे.
हा मम्मा करते.
हॅपी बुद्धी,
Thank you. Thank you, thank you.
Happy birthday.
मी पण मी पण मी पण मी
ए तू,
वैतागलो, thank you म्हणू म्हणू वैतागलो.
ए तू
आत्या पार्टी, आत्या पार्टी, आत्या पार्टी.
ओ
बाबा कुत्र्यानं मला घेतलं नाही.
आई की आई हो, आई आई इकडं.
हो, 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 हो.
खुशा हो इकडे, इकडे बघ.
इकडं इकडं बाळा पिलू चाकी देणार नाही तुला.
हो काय हो का आई आई. हा हॅपी बर्थडे कर गाय, हॅपी बर्थडे कर.
हा चाकी देणार नाही तुला मी. दोन चॉकलेट देणार आहे, दोन तुषाला दोन चॉकलेट देणार आहे.
हा हा म्हण, हा म्हण, हा आई म्हण ग. जाऊ दे, पोरगी लाडाला आले, जाऊ दे.
लाला लाली लाला लाली हा तुला देते. तुझा हॅपी बर्थडे आहे का?
हा धर. हा हा हो केलं केलं, हो केलं. हा
Happy birthday, thank you.
thank you.
झोपून असतं का? झोपून असतं का? इकडं पिलू पकड.
हा
हॅपी बर्थडे. ए तू नसतं म्हणायचं. Happy birthday Khusha.
Thank you.
Thank you.
हा झालं झालं झालं.
तर चला, आमच्या खुशाचा बड्डे कसा साजरा होतोय नक्की बघा म्हणा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. होय, <laughs> बुजगावणं कसं करते तोंड. चला मग आता बाय बाय म्हणा. हा, आमच्या खुशाला बड्डे विश करा बरं का सगळ्यांनी. <laughs> Bye bye.